प्रसिद्ध मराठी इंस्टाग्राम रील स्टार आक्या बनसोडेवर गुरुवारी 3 जुलै 2025 रोजी रात्री 9:15च्या सुमारास वाघोली येथील उबाळे नगर परिसरातील त्याच्या कपड्यांच्या दुकानात तीन अनोळखी व्यक्तींनी धारदार शस्त्रांनी जीवघेणा हल्ला केला. या हल्ल्यात आक्या गंभीर जखमी झाला असून त्याला तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार आक्या आपल्या दुकानात असताना अचानक तिघे जण आत शिरले. त्यांनी आक्याला शिवीगाळ करत "थांब, आजच तुझा गेम करतो" अशी धमकी दिली. आक्याला काही कळायच्या आतच त्याच्यावर धारदार शस्त्रांनी सपासप वार करण्यात आले. सध्या आक्याचा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. डॉक्टरांनी सांगितले की त्याच्या पूर्णपणे बरे होण्यासाठी काही दिवस लागतील. ही घटना घडल्यानंतर पोलीस प्रशासनाने तात्काळ कारवाई करत वाघोली पोलीस आणि गुन्हे शाखा युनिटच्या संयुक्त प्रयत्नांतून तिघांपैकी सर्व आरोपींना अटक केली आहे. या प्रकरणी अटक करण्यात आलेल्या तिघांमध्ये अनिकेत दीपक वानखेडे आणि प्रवीण गोविंद माने अशी दोन आरोपींची नावे समोर आली आहेत, तर तिसरा आरोपी अल्पवयीन असल्याचे कळते. या घटनेबद्दल आक्याचा मित्र ज्ञानोबा जाधव, वय 18, याने सविस्तर माहिती दिली आहे. आक्याच्या चेहऱ्यावर गंभीर जखमा झाल्या आहेत. या अचानक झालेल्या हल्ल्याने संपूर्ण महाराष्ट्राला धक्का बसलाय. हल्ल्याचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. मात्र पोलिसांकडून चौकशी सुरू असून लवकरच सत्य समोर येण्याची शक्यता आहे. तुम्ही आक्याचे चाहते असाल किंवा नसलात तरी या प्रकरणाची खरी माहिती सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.